हॅलो, नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आजपासून मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. खरं तर हा व्हिडिओ थोडासा मी लेट पोस्ट करत आहे. तर राजवीरची जी शाळा असते ती 7ला 10 कमी असताना भरते, त्यामुळे 6:45च्याही अगोदर तो जाण्यासाठी निघतो. तर आता त्या हिशोबाने माझं रुटीन आहे आणि मागच्या वर्षी हेच रुटीन होतं. तर 5:30 वाजता उठावं लागतं त्याचा टिफिन वगैरे तयार करण्यासाठी. तर बस आता त्याचा टिफिन वगैरे तयार करत आहे. तर किचन काउंटर वगैरे जे काही आहे ना ते अगोदर मी थोडंसं क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता त्याच्या डब्यासाठी बनवणार आहे भाजी. तर सोमवारपासूनच सर्वच ठिकाणी मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. राजवीरची आजपासून सुरू झाली म्हणजे 16 तारखेला आणि माऊची आता 18 तारखेला सुरू होणार आहे. तर 2 दिवस उशिरा. तर चला भाज्या वगैरे सर्व फ्रीजमधून काढून मी बारीक अशा कट करून घेतल्या. फ्लावर, टोमॅटो अशी मिक्स भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी फ्लावर कट करून पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर टोमॅटो वगैरे कट केलं आणि कढईमध्ये तेल वगैरे गरम करून जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे ह्याची फोडणी केली. थोडेसे ठराविक मसाले वगैरे टाकले आणि टोमॅटो टाकून चांगलं परतून घेतलं. चवीनुसार मीठ वगैरे टाकलं आणि फ्लावर स्वच्छ धुवून ठेवला होता तर तो ॲड केलेला आहे. बऱ्याच वेळा मी जर एखादी भाजी जी कट करायला आपल्याला खूप वेळ लागणार आहे अशी भाजी असेल तर मग ती आदल्या दिवशीच रात्री कट करून साफ करून वगैरे ठेवते. पण फ्लावर कट करायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी आत्ता सकाळी कट केलं आहे आणि 5:30ला सुरुवात केली की 6:30पर्यंत आरामात त्याचा टिफिन वगैरे सर्व काही तयार होतं. तर त्यासाठी मग 5:30लाच मी सुरुवात करते. तर भाजी शिजत होती तोपर्यंत मी चपाती बनवण्यासाठी पीठ पण मळून घेतले. आता सर्वांसाठी लागणाऱ्या ज्या चपात्या आहेत त्या बनवण्यासाठी जे काही पीठ मला लागणार होतं ते मी आत्ताच एकत्रच तयार करून ठेवले, कारण पुन्हा आता 2 चपात्यासाठी पीठ मळा, त्यानंतर पुन्हा आमच्यासाठी वेगळं पीठ मळा, ह्याच्यात वेळ पण जातो. त्यामुळे सर्वांचं एकत्रच मळले आणि त्यानंतर यांचा पण मला टिफिन द्यायचा असतो 8, 8:30पर्यंत, तर त्यामुळे सर्वांसाठी एकत्रच पीठ तयार करून ठेवले. त्यानंतर त्याच्यासाठी पाणी वगैरे गरम केलं आणि त्याला उठवलं होतं, तर तो आता गेलेला आहे आंघोळीला आणि त्याचं सर्व आवरेपर्यंत मी इथे चपात्या पण बनवून घेतलेल्या होत्या. तर 2 चपात्या बनवल्या, म्हटलं 1-1.5 तो टिफिनमध्ये घेऊन जाईल आणि थोडंसं खाऊन पण जाईल. तर मग अर्धी चपाती आणि थोडीशी भाजी त्याला खाण्यासाठी दिली. त्यानंतर 1.5 चपाती फ्लावरची भाजी मी इथे टिफिनमध्ये भरलेली आहे. आज शाळेचा पहिला दिवस होता, त्यामुळे तो खाऊन जातो की फक्त दूध पितो, ह्यामुळे मी त्याला दोन्ही पण दिलं होतं.
पण तो फक्त जेवण वगैरे करून गेला, दूध वगैरे काही पिला नाही. तर चला, सर्व तयारी माझी झालेली आहे, त्याचं पण सर्व आवरले आणि आता तो निघालेला आहे शाळेत जाण्यासाठी.
Bye bye.
शाळेचा पहिलाच दिवस आणि सकाळी सकाळी पावसाला पण सुरुवात झालेली होती. कॅमेऱ्यामध्ये जरी आला नसला तरी बारीक बारीक पाऊस सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर पाऊस खूप वाढलेला होता. तर चला, आता दिवसाची सुरुवात तर आपली अशी झालेली आहे. मुलांच्या शाळेचा पहिला दिवस होता. तर त्यानंतर पहा, इथे मी आंघोळ वगैरे करून आले आणि त्यानंतर तुळशीची पूजा करून घेतलेली आहे. दिवा अगरबत्ती लावली. त्यानंतर बाजूलाच पिंक चाफ्याचं झाड आहे, तर त्याला खूप सुंदर असे दोन चाफ्याची फुलं पण आलेली होती. तर म्हटलं चला ते पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर पूजापाठ झाल्यानंतर इथे मी बनवलेला आहे चहा. खरं तर चहा मी मध्यंतरी बंद केलेला होता, पण कधी कधी असं पाऊस वगैरे आला की मग चहा पिण्याची इच्छा होते. आणि सकाळी 5:30 वाजता उठल्यापासून ना आता हा 7, 7:15चा टायमिंग होता, तरी पण मी काहीच खाल्लं पिल्लं नव्हतं, तर थोडीशी भूक पण लागलेली होती. तर म्हटलं आता सर्वात अगोदर थोडासा चहा वगैरे घ्यावा आणि त्यानंतर राहिलेलं जे काम आहे आपलं त्याला सुरुवात करावी. तर त्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग घेतली नाही आणि इथून पुढचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे डायरेक्ट बुधवारचा. मावची स्कूल बुधवारी सुरू होणार होती, तर आता बस तिच्यासाठीच मी टिफिन बनवत आहे. शाळेचा पहिलाच दिवस, त्यामुळे त्यांना 1.5 तासाची शाळा होती. तर म्हटलं 1.5 तासासाठी बिस्किट वगैरे देण्यापेक्षा थोडंसं तिला आवडेल, दिसायला छान दिसेल आणि हेल्दी पण असेल असा काहीतरी पदार्थ बनवून देऊया. तर याची पूर्ण रेसिपी तर मी नाही शेअर करू शकले, नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल. तर थालीपीठ वगैरे असं जे आहे किंवा बेसन पोळी असं आपण याला बोलू शकतो, पण यामध्ये मी बेसन, रवा आणि गव्हाचं पीठ असं तीनही पदार्थ मिक्स केलेले आहेत. तर याची जी डिटेलमध्ये रेसिपी आहे ती मी तुम्हाला नंतर एखाद्या दिवशी शेअर करेल. आणि तिच्यासाठी मी थोडेसे छोट्या आकाराचे बनवले होते, जेणेकरून तिला काहीतरी नवीन आपण खातोय असं वाटेल. तर आमची माऊ आज स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झालेली आहे. माऊचा स्कूलमधला आज पहिला दिवस आहे. हो ना माऊ, रेडी ना स्कूलमध्ये जायला? आणि माऊ खूप खुश आहे, दुसऱ्यांच्या मुलासारखं रडत नाही आमची माऊ. हो ना बेटी, मस्त खुश आहे माऊ. आणि माऊची इथे आहे बॅग, माऊने स्वतः चॉईस केली. हा टिफिन आहे पिंक कलरचा, वॉटर बॉटल, कंपास, माऊचं सर्व काही पिंक कलरचं. हो ना माऊ, माऊची सायकल आणि घोडा पण <laughs> पिंक कलरचा आहे. तर चला, माऊची आता तयारी करून झालेली तर आहेच. माऊ आता देवबाप्पाच्या पाया पडणार. त्यानंतर माऊचा आजचा शाळेतील पहिला दिवस आहे, त्यामुळे माऊला मी ओवाळणार आहे. तर आता 11:30ची स्कूल आहे, 11ला 10 कमी आहेत, तर पटकन मी तिचं सर्व आवरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
त्यानंतर आता हा जो टायमिंग आहे तो आहे संध्याकाळचा. तर इथे मी 3 वाटी तांदूळ आणि जवळपास पाऊण वाटी उडदाची डाळ भिजवून ठेवलेलं होतं. त्यामध्ये थोडीसे मेथीदाणे पण टाकलेले होते आणि जेव्हा मला हे बारीक करायचं आहे त्यावेळेस मी यामध्ये थोडेसे पोहे टाकले होते. त्यामुळे इडली बनवा किंवा डोसा बनवा किंवा आप्पे बनवा, ते एकदम त्याचं जे पीठ असतं ना छान असं फुगतं आणि खुसखुशीत पण होते. तर त्याचंच बॅटर वगैरे इथे तयार करून मी ठेवणार आहे. म्हणजे आता उद्या सकाळी ना इडली वगैरे बनवेल. तर पहा सर्व बॅटर व्यवस्थित बारीक करून झालेलं आहे. आता चमच्याने छान असं मिक्स करून घेते एखाद मिनिटभर. त्यानंतर रात्रभर हे झाकून मी असंच ठेवून देणार आहे. त्यानंतर आता ही जी क्लिप आहे ती आहे दुसऱ्या दिवशी सकाळची. तर इडलीचं भांडं मी रात्री स्वच्छ धुवून वगैरे ठेवलं होतं. त्यानंतर कुकरमध्ये इथे मी थोडीशी डाळ, त्यामध्ये थोडंसं पाणी, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून एका बाजूला शिजण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर दुसऱ्या बाजूला मी इथे शेवग्याच्या शेंगा सेम हळद आणि मीठ टाकून उकडून घेणार आहे. डाळीसोबत नाही टाकल्या शिजण्यासाठी, नाहीतर त्याचा खूप जास्त गाळ होतो. तर सेपरेट शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्यात. सांबार बनवण्यासाठी अजूनही बऱ्याचशा भाज्यांचा यूज होतो, पण इथे मी फक्त कांदा, टोमॅटो आणि शेवग्याचे शेंगच ॲड करणार आहे. तर आता बॅटर पण आपलं छान असं फुगलेलं आहे. तर पुन्हा एकदा थोडंसं मी मिक्स करून घेतले आणि जेवढ्याची मला इडली बनवायची आहे तेवढंच बॅटर मी एका पातेल्यामध्ये काढून घेतले. बाकीचं जे आहे ना थोडंसं छोट्या पातेल्यामध्ये टाकून मी ते फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता या पिठामध्ये मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतले. जेव्हा बॅटर छान असं फुगतं ना तर तेव्हा आपल्याला इनो वगैरे किंवा सोडा ॲड करायची गरज अजिबात पडत नाही. तर त्यानंतर पाहता इथे इडलीचं भांडं जे आहे ना त्यामध्ये मी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये लिंबाच्या फोडी ॲड केलेल्या आहेत. त्यामुळे आपलं जे इडलीचं भांडं आहे ना ते काळपट होत नाही, एकदम स्वच्छ राहतं. तर मागच्या वेळेस पण मी असंच केलेलं होतं, तर त्यामुळे भांडं आपलं एकदम स्वच्छ आहे आणि खूप त्याला घासण्यासाठी मेहनत पण घ्यावी लागणार नाही. तर डाळ शिजलेली होती तोपर्यंत मी इडलीचे जे भांडं आहे ना त्याच्यामध्ये तेल वगैरे लावून घेतलं आणि आता पहा डायरेक्ट या प्लेटीमध्येच मी अशा पद्धतीने बॅटर वगैरे टाकणार आहे. खाली जर प्लेटी ठेवल्या त्यामध्ये बॅटर टाकलं तर पुन्हा ते उचलून या भांड्यामध्ये ठेवताना ना कधी सांडण्याची वगैरे भीती पण असते आणि खाली पण किचनचा जो कडप्पा आहे, किचन ओटा आहे त्यावरती पण लागतं, कारण या प्लेटीला मध्यभागी असे छिद्र वगैरे आहेत. त्यामुळे मी डायरेक्ट इडलीच्या स्टँडमध्येच या प्लेटी वगैरे ठेवून त्यामध्ये बॅटर वगैरे टाकते.
तर आता सर्व बॅटर त्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता झाकण लावून 15 मिनटं स्टीम करून घेणार आहे. तोपर्यंत आपले शेवग्याच्या शेंगा पण शिजल्या, डाळ पण शिजली. तर आता सांबार बनवण्यासाठी जे काही साहित्य मला लागणार आहे ते मी इथे काढून घेतलेलं आहे. डाळ पण छान शिजली होती तर ती मी घोटून वगैरे घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची सोबतच लसूण आणि थोडेसे मसाले वगैरे लागणार आहेत तर ते मी इथे काढून घेतलेले होते. आता कांदा टोमॅटो बारीक कट करून घेते आणि असं सर्व साहित्य एकत्र जमा करून घेतलं की मग पटकन आपल्याला पुढचा स्वयंपाक करायला पण सोपं होऊन जातं. तर आता कढाईमध्ये मी तेल गरम करून जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी केली. लसूण, हिरवी मिरची मी बारीक कुटून घेतलं होतं ते ॲड केलं. कांदा टाकून थोडंसं परतून घेतलं. टोमॅटो टाकला, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि सांबर मसाला जो असतो ना तर तो ॲड केलेला आहे. डाळ जी होती खूप घट्ट होती, त्यामुळे त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून थोडं गरम करायला ठेवलं आहे. आणि आता याच्यामध्ये ना मी म्हणजे कांदा टोमॅटो जो परतून घेतला आहे त्यामध्ये डाळ ॲड केलेली आहे. मिक्स करून घेतलं. शेवग्याच्या शेंगा पण शिजवलेल्या होत्या तर त्या पण ॲड केल्या. आणि कढाईमध्ये ना हे सर्व ॲड होत नव्हतं, खूप जास्त झालं होतं सांबर, त्यामुळे मी त्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं. वरतून टाकली खूप सारी कोथिंबीर. तर सांबर बनवून पण तयार झालेला आहे. त्यानंतर मी त्याचा राजवीरचा इथे टिफिन वगैरे रेडी केलेला आहे. सध्याला दिवस मोठा आहे ना, त्यामुळे 6, 6:15ला बऱ्यापैकी उजेडतं, पण जेव्हा दिवस छोटा होतो तेव्हा 6, 6:30ला खूप अंधार असतो. तर आता सुरुवातीला मी त्याच्यासाठी नाश्ता देत आहे, 2 इडली आणि सांबर त्याला खायला देते आणि त्यानंतर त्याचा जो आहे ना टिफिन वगैरे पॅक करणार आहे. तर चला, त्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे केली नाही, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.